हा, बोला वहिनी.
भाऊजी, मला ना तुमच्याशी थोडं बोलायचंय.
इथे अनर्थ झालाय.
काय? असं कसं शक्य आहे? अहो, बोलली नाही मला ती प्रेग्नंट आहे म्हणून. आणि 9 दिवसापूर्वी तर भेटली ना मला.
अहो वहिनी, त्याचं बरंच काही आहे. मित्र कोणाचा आहे?
माझी मैत्रीण धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे हो.
धुतल्या तांदळासारखा. साधे तांदूळ धुतले ना तरी तेही काळवंडतात.
मला सगळ्यात चांगल्या जागा माहिती आहेत वहिनी. भेटूया भेटूया, रिसॉर्टलाच भेटूया.
मॅडम.
अरे वा, वरून पिकला तरी आतून तयार होताय वाटतं.
हा, टेबल बुक करायचा आहे. हा, कुठला बुक करायचा आहे?
ते कोपऱ्यातलं.
कोपऱ्यातला? चला. अच्छा, म्हणजे तुमचा कोपरा हा आहे का? तेव्हाच घासून गुळगुळीत झालाय.
तुम्हाला सरप्राईज द्यावं म्हणून टेबल बुक करायला.
कोणी कोणी टेबल बुक केला होता?
मी.
तुम्ही. आणि कोणासाठी बुक केलाय? मॅडम, अँगल चुकतोय हा.
काय?
हलव्याचा हलवा?
हो.
म्हणजे मी दुधी हलवा ऐकला होता, बीटचा हलवा ऐकला होता, गाजराचा हलवा ऐकला होता. हा कुठला? मला काय हलवा समजला?
ए मूर्ख माणसा.